भिक्षा दे ताई.
प्रणाम. आपल्याला कधी पाहिलं नाही गावात.
शेजारच्या गावातून आलोय. तिथे वर्षभर दुष्काळ पडला होता. गावकरी फार हालाकीचं जीवन जगतायत. त्यांच्यासाठी अन्नधान्य गोळा करतोय. तू तुझ्या यथाशक्ती काही दान करू शकतेस का?
तुम्ही थांबा, मी आलेच. महाराज, तुम्ही हे सगळं घ्या. मला खात्री आहे तुमच्या लोकांना हे सगळं उपयोगी येईल.
तू तुझ्या घरातलं सगळंच अन्नधान्य देऊन टाकलंस, स्वतःसाठी काहीच ठेवलं नाहीस. हे सोनं आणि पैसे देखील. आता तुझं कसं होणार?
माझे स्वामी आहेत. आपण दुसऱ्यांची काळजी घेतली की स्वामी आपली काळजी घेतात. श्री स्वामी समर्थ.
शिव शंकर शंभो.
स्वामी.
भागीरथी, तुझ्या निस्सीम भक्तीवर आम्ही प्रसन्न झालो. तुला आमची नित्य सेवा करण्याची इच्छा होती ना?
हो स्वामी, माझ्या आयुष्याचं सार्थक होईल.
हे घे, या चरण पादुकांच्या माध्यमातून तुला आमचा नित्य सहवास लाभेल. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी.
स्वामींनी त्या चरण पादुका मला आशीर्वाद म्हणून दिल्या आणि म्हणाले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण आता असं वाटतंय मीच स्वामींची अपराधी आहे.
आजी, तू असं कसं म्हणतेस? तू तर मनापासून स्वामी आजोबांची भक्ती केलीस.
मी अपराधी आहे बाळा. चरण पादुकांचा अपमान मी थेट नाही केला, पण माझ्या डोळ्यांदेखत झालाय. माझा सोपान नास्तिक निपजला आणि तुझी आई पण नास्तिक निघाली रे. तुझ्या आईने आणि तुझ्या बाबाने कधीच पादुकांची पूजा नाही केली. मी हे सगळं पाहूनही गप्प बसले. हेच मोठं पाप आहे.
स्वामी आजोबांच्या चरण पादुकांची पूजा मी करेल आजी.
स्वामी आजोबांनी तुला त्या चरण पादुका दिला म्हणजे तुझं मन निर्मळ आहे. मग तू कशाला काळजी करतेस?
त्या पादुकांवरच माझं प्रेम आणि भक्ती पाहून स्वामी प्रसन्न झाले. पण आता वाटतंय त्या चरण पादुकांचा मी सन्मान नाही करू शकले. स्वामी माफ करा मला स्वामी, मी गुन्हेगार आहे तुमची.
आजी, मी आहे ना, आता मी त्या चरण पादुकांची काळजी घेईल. स्वामी आजोबांच्या सेवेत काहीच कमी पडू देणार नाही.
स्वामींनी मला एक आश्वासन दिलं होतं आणि आज त्या पादुकांसाठी एक सेवेकरी पाठवलाय असं वाटतंय मला.
भागीरथी, तू आमच्या पादुकांची काळजी करू नकोस. त्या मोकळा श्वास घेतील. त्यांची पूजा करण्याकरता योग्य हात योग्य वेळी त्यांच्यापर्यंत पोहोचते. शिव शंकर शंभो.